नमस्कार, मी गिरीश अवघडे आणि आपल्या शोमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. सतरा जानेवारी दोन हजार सोळा साली एक बातमीनं पूर्ण देशामध्ये एक हालचाल माजवली होती. ती बातमी होती Hyderabad युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेणाऱ्या Rohith Vemula या तरुणाची आत्महत्या. या या तरुणाच्या आत्महत्येनंतर बरेचसे असे प्रश्न उपस्थित झाले, अनेक चर्चा झाल्या. Rohith Vemula हा एक दलित समाजातला स्टुडंट होता आणि या निमित्तानं दलित समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलांचा मुद्दा हा प्रामुख्याने चर्चेत आला होता. हा प्रश्न संसदेत देखील गाजला. विविध विद्यार्थी संघटना आणि विविध सामाजिक संघटनांमधून देखील तो मोठ्या प्रमाणावर चर्चेला गेला. पण रोहितच्या मृत्यूनंतर ही जी सात वर्ष आहेत, ही सात वर्ष कशी होती किंवा त्यातून चळवळींनी समाजानं काय बोध घेतला, सरकार त्यातून पुढे ह्या गोष्टीकडे कसं पाहतंय, या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत माझे मित्र, माझे सहकारी केशव वाघमारे.
नमस्कार.
नमस्कार केशव, मी तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारतो की सतरा जानेवारी दोन हजार सोळा ते सतरा जानेवारी दोन हजार चोवीस काय काय बदलले, काय काय आयाम बदलले तुम्हाला असं वाटतं आफ्टर Rohith Vemula?
बघा, म्हणजे रोहितचा जो काही एक प्रश्न होता तो केवळ एक दलित मुलाची आत्महत्या आणि ते दलित नॅरेशन असा काही एक तेवढाच एक मर्यादित प्रश्न नव्हता. खरं तर रोहित रोहितच्या मृत्यूनं अनेक प्रश्न जे आहेत ते आपल्या समोर आणलेले आहेत.
हम्म
तर त्याच्यातला बेसिकली पहिला प्रश्न होता की या देशातली जे काही उच्च शिक्षणाचे जे प्लॅनिंग आहे आणि उच्च शिक्षणामध्ये हा देश जे काही करू पाहतो आहे याबद्दलची ती एक रोहित वेमुलाची आत्महत्या ही प्रतिक्रिया होती आणि ती आपल्या सर्वाला एक भारतीय नागरिक म्हणून आपल्या सर्वांना शर्मेनं मान खाली घालायला लावणारी ती घटना आहे.
हम्म
दुसरी गोष्ट की रोहितच्या नंतर जे एक उच्च शिक्षणाचा प्रश्न आपल्या सगळ्याच्या समोर आला आणि त्याच्यानंतर त्याला केवळ एक दलितांचा विद्यार्थ्याची आत्महत्या असं एक जे सगळं एक नॅरेशन दिलं गेलं, ही गोष्ट खरीच आहे की या देशातल्या उच्च शिक्षण संस्था दलित विद्यार्थ्यासाठी कायमच नाजीच्या छळछावण्यासारख्या राहिलेल्या आहेत, याच्यामध्ये काही प्रश्नच नाही. पण रोहित वेमुलाच्या आत्महत्येच्या निमित्तानं की या देशातल्या उच्च शिक्षणाचं जे काय अरिष्ट आहे आणि एकूणच शिक्षण व्यवस्था जे अरिष्ट आहे ते आपल्या सगळ्यांच्या भारतीयाच्या सगळ्याच्या समोर आणलं. आणि मला असं वाटतं की त्या निमित्तानं मग रोहित वेमुलाच्या आत्महत्येच्या नंतर आणि त्याच्यानंतर आपल्याला असं दिसतंय की वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये पुढे संबंध काय काय घडलं आपण ते असं बघतो आहे की जे एन यू मध्ये काय घडलं, Hyderabad विद्यापीठामध्ये काय घडलं, अलाहाबाद युनिव्हर्सिटीमध्ये काय घडलं, कलकत्त्याच्या जाधवपूर युनिव्हर्सिटीमध्ये काय घडलं. तर तुम्हाला असं दिसेल बेसिकली की त्याच्यानंतर खूप विद्यार्थी चळवळी एक वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये मोठ्या प्रमाणात उभा राहताना आपल्याला दिसल्या. पण त्याचबरोबर त्या विद्यार्थी चळवळीला अगदी संपवण्याचे प्रयत्न सुद्धा आपल्याला दुसऱ्या बाजूनं दिसत आहेत. हे एक म्हणजे काय काय घडतंय हा सतत संघर्ष आणखी चालू आहे, तो आणखी थांबलेला नाही असं मला वाटतं त्याच्यामध्ये.
संघर्ष हा चालूच आहे. आपण शिक्षणाच्या संदर्भाने बोलतोय, शिक्षणाचं केवळ उच्च शिक्षणाचा विषय आपण बोलतोय. मला असं म्हणा असं आजच पेपरमध्ये वाचलं मी, आज वर्तमानपत्र एका बातमी वाचलेली आहे की मुलींच्या वसतिगृहामध्ये जे सामाजिक न्याय विभागाचे वसतिगृह असतात त्या वसतिगृहाचे दोनच शौचालय आहेत, ते तुंबली आणि त्या जाणाऱ्या मुलींना फंगल इन्फेक्शन त्याच्यामुळं झालं. म्हणजे थोडक्यात शिक्षणासाठी पैसा खर्च करण्याची कुठल्याच सरकारची मानसिकता नाहीये. मला एक पत्र माझ्या पाहण्यामध्ये गेलं, ते पत्र केंद्रीय मंत्र्यांनी, एका केंद्रीय मंत्र्यांनी राज्याच्या उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्र्याला पत्र लिहिलं होतं आणि त्यांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्रातल्या पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर किंवा संशोधनावर इतर राज्याच्या तुलनेनं महाराष्ट्र हे अतिशय कमी खर्च करतं आणि दुसरीकडं बार्टीमध्ये किंवा सारथी, महाज्योती यासारख्या संस्थांमध्ये संशोधन करणारे विद्यार्थी आंदोलन करतात. कसं बघताय ह्या गोष्टींकडे?
म्हणजे हे इंटरेस्टिंगली आहे बघा. म्हणजे मला असं वाटतं की शिक्षणाचा अरिष्ट आपण दोन तीन पद्धतीने बघू शकतो. की एक आहे शिक्षणाच्या उपलब्धीकरणाचा प्रश्न, म्हणजे ते उपलब्धच आहे का नाही, त्याचा दर्जा काय आहे याच्याबद्दलची एक चर्चा होऊ शकते, पण ते उपलब्ध आहे का नाही हा एक मुद्दा आहे. दुसरा आहे जे काही शिक्षण दिलं जातं त्याची गुणवत्ता काय आहे, आणि तिसरी गोष्ट त्याचा आशय काय आहे. आता तुम्ही जो बेसिकली प्रश्न असा विचारताय की या ह्याच्यामधल्या शिक्षणाच्या उपलब्धीकरणाचा काय प्रश्न आहे की आता जो तुम्ही उपस्थित केला तो बार्टी आणि याच्या सगळ्या संदर्भात ऐकूनच तुम्ही असं बघाल की केवळ ही बातमी आता तुम्हाला तुम्ही आता काल बातमी बघितली, पण त्याच्या अगोदर पंधरा वीस दिवसापूर्वी एक बातमी मोठी आहे की ती आहे बार्टीच्या फेलोशिपच्या संदर्भामधले आणि फॉरेन स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये. तर महाराष्ट्र सरकार अगोदर की साधारणतः एका शंभर युनिव्हर्सिटीमध्ये म्हणजे टॉप मोस्ट शंभर युनिव्हर्सिटी जे आहेत त्याच्यामध्ये जर तो विद्यार्थी जाणार असेल तर त्याला क्रिमिलियर लावलं जात नसायचं की तो तिथे जात असायचा, त्याला ती फेलोशिप दिली जायची. आणि गेल्या त्याच्या अगोदरच्या ह्याच्यामध्ये की साडेआठशे विद्यार्थ्याला बार्टीने फेलोशिप दिली गेली होती, ती आता कर्टेल करून फक्त एका दोनशे विद्यार्थ्यापर्यंत लिमिट आणून ठेवलेलं आहे.
आता मुळात मुद्दा असा आहे की अशा पद्धतीचं ह्यांना शिक्षणावर होणारा खर्च हा यांना अतिरिक्त वाटतो. खरं तर तुम्ही सगळ्या जगभरामध्ये जर बघितलं तर कुठल्याही देशातली शिक्षण ही खर्च नसतो, ती बेसिकली इन्व्हेस्टमेंट असते. कारण का त्या इन्व्हेस्टमेंटमधून एक जग तुम्हाला या देशातले जे प्रश्न सोडवण्यासाठीची एक गुणवत्ता जन्माला येत असते आणि त्या गुणवत्तेच्या आधारे तुम्ही देशाचं प्लॅनिंग, देशाचं डेव्हलपमेंट आणि देशाचं मनुष्यबळ एका अर्थानं विकसित करत असता. तर हा या देशात राज्यकर्त्याला हा हे जे मनुष्यबळ आहे ते अशा पद्धतीचं प्रशिक्षित मनुष्यबळ नकोच आहे. आणि म्हणून तुम्हाला असं दिसतंय की की गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये जर असं बघितलं तर इथूनच असा प्रश्न चाललाय की देशाच्या जीडीपीच्या किती टक्के खर्च उच्च शिक्षणावर केला जातोय, तर साधारणतः चार टक्क्यापर्यंत केला गेलेला खर्च आहे. म्हणजे तो होत नव्हता. मनमोहन सिंगाच्या बद्दल माझे स्वतःचे पण अनेक वेगवेगळ्या बद्दल त्यांच्या पॉलिसीच्या बद्दलचे काही reservation आहेत, पण बेसिकली त्या माणसाला एका बाबतीबद्दल आपण सिरियस त्या माणसाचं मूल्यमापन केलं पाहिजे की हा माणूस उच्च शिक्षणाच्या बद्दल आणि ऐकून शिक्षणाच्या बद्दल सिरियस होता आणि तो या ते पंतप्रधान की शिक्षणाला ते इन्व्हेस्टमेंट म्हणून जे बघत होते ती एक खूप सुंदर गोष्ट होते.
अच्छा.
म्हणजे तुम्ही असं बघाल की मनमोहन सिंगाच्या काळामध्येच की प्रत्येक राज्यामध्ये एक सेंट्रल युनिव्हर्सिटी उभा राहिलेली आहे. त्याच वेळेला I I टीचं एक्सपान्शन खूप मोठ्या प्रमाणामध्ये मनमोहन सिंगाच्या काळामध्ये झालेलं आहे. आणि गंमत चाळीस वर्षामध्ये म्हणजे मनमोहन सिंगाच्या पाठीमागे चाळीस पन्नास वर्षामध्ये जितका शिक्षणावरचा खर्च झाला नव्हता तो जवळपास म्हणजे अगदी चार पर्सेंट पर्यंत गेलेला आपल्याला तो दिसतो आहे. म्हणजे एकीकडं खाजगीकरण म्हणजे उच्च शिक्षणाचं खाजगीकरण होत होतं का, तर होत होतं खाजगीकरण, पण त्याच वेळेला स्टेट नावाची जी काही एजन्सी आहे ती उच्च शिक्षणामधून ती बाजूला सरकत नव्हती, तर ती शिक्षण उच्च शिक्षणामध्ये अधिकाधिक इन्व्हेस्टमेंट करत होती. म्हणजे तुम्हाला असं गंमत दिसेल की सेंट्रल युनिव्हर्सिटी उभा राहते, पण मनमोहन सिंग त्याच वेळेला की तिथे मुस्लिम विद्यार्थ्याला स्कॉलरशिप मिळाली पाहिजे ही एक अट लागू करतात. नॉन जे नेट मुलं आहेत की नेट झालेलं नाही पण ते युनिव्हर्सिटीमध्ये पीएचडी करायला येत आहेत, तर त्यांना एक ठराविक रक्कम जी आहे तर ती फेलोशिप त्यांना मिळाली पाहिजे, त्याच्यामुळं मुलं अधिक पीएचडी कडे येतील, अशा पद्धतीची एक फेलोशिप ते देत होते. त्याच्यानंतर सिंगल चाइल्ड जनरेशन म्हणजे सिंगल मुलगी असेल तर तिचा टॉप सगळा बेसिकली सगळा खर्च युनिव्हर्सिटी उचलायची. तर या पद्धतीने त्या मुली पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिकायला चाललेल्या दिसत आहेत. आता तुम्ही जो त्याला जोडून म्हणाल की काय बदललंय नऊ वर्षामध्ये, तर इंटरेस्टिंगली हे सगळं असेल तर मोदी सरकार आल्याच्या नंतर हे मनमोहन सिंगाचं सगळंची सगळ्या योजना तुम्हाला थांबलेल्या दिसतील दिसतील तुम्हाला. म्हणजे आता त्यांनी की एकीकडं मनमोहन सिंगाच्या काळामध्ये सिंगल चाइल्ड असेल तर त्याला फेलोशिप दिली जायची. ह्यांनी नव्या योजना काढल्या की बेटी बचाव बेटी पढाव. पण बेटी बचाव बेटी पढाव याच्यामध्ये मुलीच्या शिक्षणाचा पण संदर्भ आहे. एकीकडं विद्यापीठामध्ये सिंगल चाइल्ड मिळणारी म्हणून फेलोशिप तिची बंद केली जाते आणि दुसरीकडं तिला बेटी बचाव बेटी पढाव असं सांगितलं जातं.
म्हणजे हा विरोधाभास आहे.
हा, म्हणजे एकीकडे तिला शिक्षणासाठी जे काही संसाधनं पुरवायला पाहिजेत, अगोदरच्या सरकारनं पुरवलेली संसाधनं तुम्ही बंद करता आणि तिला म्हणता बेटी बचाव बेटी पढाव, ती शिकली पाहिजे. गंमत अशी बघा की या सरकारनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये योजनांच्या बद्दलची ॲडव्हर्टाइजमेंट केली गेलेली आहे. तशाच पद्धतीची ॲडव्हर्टाइजमेंट त्यांनी बे, बेटी बचाव बेटी पढाव या योजनेच्या बद्दलची केलेली आहे. आणि एक रिपोर्ट आहे आता की यांनी दोन हजार एकवीस ला हिना गावित ह्या ज्या आहेत महाराष्ट्रामधल्या, त्या त्या संसदीय समितीच्या त्या कमिटीच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांनी याबद्दलची एक चर्चा केली. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस च्या दरम्यान चारशे सेहेचाळीस पॉईंट सात करोड रुपये या योजनेवर बजेट अलोकेट केलं गेलेलं अलोकेट गेलेलं होतं.
बजेट अलोकेट केलं.
पण या तीन वर्षामध्ये या चारशे सेहेचाळीस कोटीपैकी प्रत्यक्ष म्हणजे एकोणऐंशी टक्के, म्हणजे अगदी त्याच्या सगळ्या जवळजवळ एकोणऐंशी टक्के रक्कम फक्त केवळ त्या योजनेच्या ॲडव्हर्टाइजमेंटवरच खर्च केलेली गेलेली आहे. आता प्रत्यक्ष त्या योजनेतला खाली ग्राउंडवर आणण्यासाठी याचा काही पैसा शिल्लक राहिलेला नाहीये. हेच तुम्हाला स्वच्छ भारत मिशनच्या बद्दलच दिसतंय. तर तुम्ही जे म्हणालात की गेल्या नऊ वर्षामध्ये काय बदललेलं आहे, तर रोहित वेमुलाच्या प्रश्नापासून की एक धुराळा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उठला आहे की तुम्ही असं काहीतरी भव्य दिव्य दाखवता, पण हे प्रत्यक्ष भव्य दिव्य तुम्हाला रोज वर्तमानपत्रामध्ये आणि रोज टीव्हीमध्ये भव्य दिव्य तुम्हाला दाखवलं जातं, पण प्रत्यक्ष जमिनीवर मात्र ही जे बेटी बचाव बेटी पढावची जी अवस्था मी तुम्हाला सांगितली तशीच आहे, जमिनीवर काहीही झालेलं नाही. आणि म्हणून रोहित वेमुलाच्या मृत्यूच्या नंतर की जो बेसिकली दलित विद्यार्थी मागणी करत होते की Rohith Vemula ऍक्ट झाला पाहिजे विद्यापीठामध्ये, Rohith Vemula याच्यासाठी जेएनयूची मुलं गेल्या दहा सात आठ वर्षापासून सतत संघर्ष करतायत, जाधवपूर युनिव्हर्सिटीचे मुलं संघर्ष करतायत, औरंगाबाद युनिव्हर्सिटीचे मुलं संघर्ष करतायत, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमधून मागणी केली जाते की Rohith Vemula ऍक्ट झाला पाहिजे.
करेक्ट. हा.
तर बेसिकली Rohith Vemula ऍक्ट काय आहे, तर बेसिकली जे दलित विद्यार्थ्याचं तिथं मोठ्या प्रमाणात discrimination केलं जातं, त्यांना जिथे युनिव्हर्सिटीमधून एक्सक्लूड केलं जातं आणि त्यांना बाध्य केलं जातं की हे युनिव्हर्सिटी सोडून जातील. म्हणजे गंमत बघा की गेल्या नऊ दहा वर्षामध्ये टाइम्स ऑफ india ची बातमी आहे I I T मधून दलित, आदिवासी आणि ओबीसी म्हणून साडे सोळा हजार मुलं गेल्या नऊ वर्षात I I T सोडून गेलेले आहेत. म्हणजे दलितांना, ओबीसींना आणि आदिवासींना या देशामध्ये शिक्षणच घेता येणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वेगानं सुरू आहे. आणि मग त्याचाच एक भाग म्हणून तुम्हाला बार्टीची फेलोशिप बंद करणं असेल किंवा फॉरेन स्कॉलरशिपची स्कॉलरशिप बंद केलेली दिसेल, ही छोटी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला तो खूप छोट्या लेवलचा, पण मी तुम्हाला सांगितलं की ओव्हरऑल पॉलिसी म्हणूनच तो भाग कसा येताना दिसतोय.
पॉलिसी पॉलिसीमध्येच साधारणतः गडबडी आणि गोंधळ आहे याच्यामध्ये.
एक्झॅक्टली. हा,
एकंदर रोहितच्या आत्महत्येनंतर जे या सगळ्या दोन्ही बाजूची चर्चा होत्या, त्या दोन्ही बाजूच्या चर्चेमध्ये एक मुद्दा असा येत होता की वर्षानुवर्षे पीएचडी करणारी मुलं असतात किंवा त्यांच्यावर जो त्यांच्या फेलोशिपवर किंवा खर्च केला जातो, तर ही मुलं साधारणतः पोचली जातात शा व्यवस्थेकडनं आणि त्यातूनच अतिशय टोकाची भूमिका असणारे किंवा आत्ताच्या व्यवस्थेला शासन शासनाला अभिप्रेत असणारे शब्द म्हणजे अर्बन नक्षलाईट वगैरे असा शब्द, तर अशा पद्धतीचं एक प्रोडक्ट बाहेर पडतं असा एक आक्षेप याच्यावर झाला. तर तुम्हाला असं वाटतं का की खरंच अशा पद्धतीने काय होत आहे म्हणून?
मुळात तुम्हाला राज्यकर्त्याचा दृष्टिकोन जर लक्षात आला, म्हणजे अगदी स्पष्टपणे बोलायचं झालं तर जेव्हा विधानसभेमध्ये अशा पद्धतीचा प्रश्न विचारला गेला तर अजित पवार असं म्हणाले की पीएचडी करून पोरं कुठे दिवे लावतायत.
काय दिवे लावतात का, दिवे लावणार दिवे लावणार आहेत का
आता मुद्दा असा असेल की या राज्याचा प्रमुख, एक धोरण ठरवणारा मुख्य माणूस, या माणसाचा दृष्टिकोन जर असा असेल तर तुम्ही ओव्हरऑल ते काय पद्धतीचं प्लॅनिंग करत असेल याचा तुम्ही एक अंदाज लावू शकता. की ते असं म्हणतात पीएचडी करणं म्हणजे काय दिवे लावतात किंवा त्याच्यातून काय होणार आहे. की तुम्हाला मी जसं म्हणालो की जपान असतील किंवा अनेक वेगवेगळे छोटे देश असतील की त्या देशामधले ऐकून त्यांच्या जीडीपीच्या नव्वद टक्क्यापेक्षा अधिक, आपण जर एन डी पाटील यांचं शिक्षणाच्या बद्दल म्हणजे हे का सांगतो की हा हा शिक्षणामधला पण मूलभूत फरक असतो, दृष्टिकोनामधला पण फरक असतो की एन डी पाटील कसं बघतायत शिक्षणाकडे, तर ते बेसिकली या देशातली इन्व्हेस्टमेंट म्हणून बघतायत की हे इन्व्हेस्टमेंट की तुम्ही या देशामध्ये एक चांगला देश बनवण्यासाठी जे एक मनुष्यबळ लागेल, जी एक ज्ञान निर्मिती लागेल, ती अशा पद्धतीच्या संशोधनानंतरच पुढे येईल.
बघतात.
आणि म्हणून जगभरामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये की प्रचंड पैसा अशा पद्धतीच्या ज्ञानावर, विज्ञानावर आणि संशोधनावर खर्च केला जातो. आता जर हे राज्यकर्ते या ज्ञान प्रक्रियेला नॉन प्रोडक्टिव्ह जर समजत असतील तर आपण ह्यांना प्रतिप्रश्न केला पाहिजे, अजित पवारांना प्रतिप्रश्न असा केला पाहिजे, मग तुम्ही सिंचनामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून हजारो कोटी रुपये खर्च केलेले आहेत, तिथं तुम्ही काय दिवे लावले?
तिथं काय दिवे लावले तुम्ही?
बरं, आपण त्यांनी इंडिव्हिज्युअल दिवे लावले की नाही हा थोडासा प्रश्न बाजूला ठेवूया. किती टक्के सिंचन क्षेत्र वाढलेलं आहे महाराष्ट्रामधलं? तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च केले, या कोट्यावधी रुपयातून किती टक्के सिंचन क्षेत्र तुम्ही उभा केलेलं आहे? म्हणजे हे सिंचन क्षेत्र तुम्ही किमान जर उभा राहिलं असं प्रामाणिकपणे, जे तुम्ही कागदावर वाढवलं ते प्रत्यक्ष जर जमिनीवर आलं असतं तर किमान इथला माणूस दुष्काळासाठी वनवन फिरला नसता, इथली महिला दहा दहा किलोमीटर डोक्यावर हंडा घेऊन मुलाला घेऊन फिरली नसती, किंवा इथल्या शेतकऱ्यांना पाण्याअभावी आत्महत्या केल्या नसत्या. एवढं तरी केलं असतं ना. पण तुम्ही मुळात हे सुद्धा जमिनीवर आणलं नाही. मुळात तुम्ही या सिंचन क्षेत्रामधून एक मोठी कॉन्ट्रॅक्टर लॉबी पोचली आणि त्या लॉबीच्या मार्फत तुम्ही तुमचं एक राजकारण आणि त्या राजकारणामधून परत ही कॉन्ट्रॅक्टर लॉबी एवढ्यापर्यंतच तुम्ही मर्यादित राहिला.
मराठी राहिलं.
त्याच्यामुळे ज्ञान प्रक्रियेचं जे एक महत्व असायला लागतं देश घडवण्यासाठी, एक समजण्यासाठी, मुळात ते आकलनच इतर इथल्या राज्यकर्त्याकडे नसल्यामुळं ते अशा पद्धतीचं बोलून जातात. पण जेव्हा तुम्ही नासासारखी संघटना असेल किंवा जागतिक दर्जाच्या युनिव्हर्सिटी असतील, का बरं लोक आज कोणाला एखाद्या माणसाचं ड्रीम असू शकतं की मला ऑक्सफर्डला जायचंय,
हम्म.
कशासाठी ऑक्सफर्ड? तर मुळात ती एक जी गुणवत्ता जी आहे त्या गुणवत्तेसाठी आणि त्यानं जे जगभरामधलं जे ज्ञान निर्मिती होते आणि त्याच्यातून जे जग उभा राहतं ना, तर ही एक दृष्टीचा मला असं वाटतंय
आणि यात यात थोडंसं मी ऍड करतो की गेल्या अनेक वर्षामध्ये आपण आपल्याकडे एक एखादं ऑक्सफर्ड उभा करू शकलेलो नाही, हा पण त्यामध्ये मुद्दा आहे. त्यामध्ये तो दृष्टी नाहीये, त्यामुळे हा मुद्दा तिथे.
हा ती दृष्टीच नाहीये. हा म्हणजे मला असं म्हणजे म्हणायचं म्हणजे तुम्हाला गंमत आता किस्सा म्हणून तुम्हाला सांगतो खरं तर, की आपल्याकडे शिक्षणाच्या बद्दलचा राज्यकर्त्यांचा दृष्टिकोन कसा आहे की एक एक आमचे मित्र आहेत औरंगाबादचे, ते एका प्रस्थापित राजकीय पक्षासाठी काम करत होते आणि ते त्यांना एक शिक्षण संस्था मागत होते मंत्र्याला. तर मंत्र्यांनी ते खूप त्यांची सत्ता आल्यानंतर मंत्री असं म्हणाले की अरे जरा अवघड दिसतंय की आता जरा थोडंसं या शिक्षण संस्था खूप मोठ्या उभ्या राहिल्यात आणि तुला जरा शिक्षण संस्था देणं अवघड आहे. ते म्हणाले ठीक आहे, मग तुम्ही शिक्षण संस्था देत नसेल तर मग मला बिअर बारचं लायसन द्या. आता तुम्ही एकीकडे शिक्षण संस्थेला सबस्टिट्यूट जर बारचं लायसन मागत असाल तर ऐकूनच तुमचा शिक्षणाच्या बद्दलचा दृष्टिकोन काय आहे हा लक्षात येईल.
लक्षात येतो.
तर मुद्दा असा आहे की भारतीय व्यवस्थेमध्ये शिक्षण संस्था ही बेसिकली तुम्हाला नवीन ज्ञान निर्मिती करायची आहे, जग बदलायचंय, काय मूल्यव्यवस्था निर्माण करायची आहे, काही प्रोडक्टिव्ह करायचं आहे, याच्यासाठी तुम्हाला ती नकोच आहे. तुम्हाला ते प्रॉफिट हवंय तिथून, की दहा पैसे घातल्यानंतर किंवा ते शंभर रुपये घातल्यानंतर हजार रुपये कसे परत येतील. तर बेसिकली इथल्या भारतीय शिक्षण संस्था आहेत ह्या शिक्षण संस्था ज्ञान निर्मितीचे केंद्र नाहीत, तर हे पैसे कमवण्याचे एक कारखाने आहेत.
आपण पुन्हा एकदा रोहितकडे वापस येऊयात आपण.
रोहितच्या मृत्यूनंतर किंवा आत्महत्येनंतर ज्या डाव्या संघटना होत्या किंवा दलित दलित संघटना होत्या, ह्या दलित संघटना प्रचंड, विद्यार्थी संघटना ह्या प्रचंड आक्रमक होत्या आणि त्या संघटनांनी देशभर असं काहूर माजवलं होतं. पण ह्या सात वर्षाच्या काळामध्ये असं वाटत नाही का, किंवा किंवा सात त्यानंतर सात वर्षानंतर आपण जेव्हा संघटनांना बघतो, एक दमनसत्र चालू चालवलं गेलं आणि ह्या संघटना बऱ्यापैकी शांत झाल्यात किंवा ह्या चळवळींमध्ये तो तेवढा जोश, तो फोर्स राहिला नाही, असं म्हणता येईल का? किंवा महाराष्ट्र यामध्ये कुठं आहे?
हे बघा, म्हणजे एक्झॅक्टली म्हणजे मला असं वाटतंय की हे बघा, म्हणजे असं म्हटलं जातंय की जेव्हा कुठलीही सत्ता असते ना, तर ती सत्ता आपल्या अपोजिट
विचार
लोकांवर जेव्हा राज्य करते तेव्हा ती प्रत्येक वेळेला बंदुकीचाच उपयोग करते असं नाही, तर ती बहुसंख्य वेळेला संस्कृती आणि शिक्षणाचा उपयोग करत असते. कारण का शिक्षण हे बेसिकली तुम्हाला एक समज देतं आणि बेसिकली खास करून फॅसिझमच्या आणि धर्मांध सत्तेच्या विरोधात लढण्यासाठी शिक्षण हीच एक महत्वाचा टूल असतो. कारण का फॅसिझमचं मुख्य हत्यार असतं ते अज्ञानच असतं, अज्ञान असतं.
अर्थातच.
त्याच्यामुळे त्याला जितक्या बहुसंख्य समूहाला अज्ञानी ठेवता येईल, त्याची विचार करण्याची प्रक्रिया बंद करता येईल, त्याला क्रिटिकली विचारच करता येणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्था करणं म्हणजे फॅसिझम टिकवण्याची गोष्ट असते.
हम्म.
आता मुळात असं आहे की ही जेव्हा नव्या संघटना, विद्यार्थी संघटना जेव्हा उभा राहत होत्या तर ते बेसिकली हीच मागणी करत होते ना की ते एक नव्या education च्या व्यवस्थेच्या बद्दल बोलत होते, नव्या शिक्षणाच्या आशयाच्या बद्दल बोलत होते की तुमचा शिक्षणाचा समतामूलक आशय असला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता ना की त्या सगळ्या काळामध्ये विद्यार्थी समतामूलक आशयाच्या संदर्भात बोलत होते. आता तुम्ही अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती आणताय, म्हणजे कुठल्या पद्धती?
हम्म.
तर मी असं म्हणेल की त्या काळामध्ये शिक्षणाचं ज्या पद्धतीचं एक ब्राह्मणीकरण झालेलं होतं ते झालेलंच होतं, म्हणजे ते Congress च्या अगोदर पण झालेलं होतं, ते ब्राह्मणीकरण पूर्ण झालं.
सात वर्षापूर्वी. येस.
आता ह्याचा पुढचा टप्पा सुरू आहे, ते शिक्षणाच्या ब्राह्मणीकरणाबरोबर शिक्षणाचं घटियाकरण करण्याची एक प्रक्रिया सगळी सुरू आहे. सगळ्या म्हणजे ती मोडीतच काढणं असेल. Congress किमान काय करत होतं त्या सगळ्या काळामध्ये की शिक्षण संस्थेच्या बद्दल डावे आणि ह्या ज्या सगळ्या एक लोक होती, ही लोक शिक्षण संस्थेच्या बद्दल खूप आग्रही असल्यामुळं कदाचित त्याच्यामध्ये फार कमी हस्तक्षेप करत होती. कमी हस्तक्षेप म्हणजे त्यांचा हस्तक्षेप फक्त प्रॉफिट पुरता असायचा, ते इंटेलेक्च्युअल हस्तक्षेप करत नव्हते.
अच्छा.
आता हे संघ आणि भाजप परिवार हे केवळ पैशाचाच आणि प्रॉफिटचाच हस्तक्षेप नाही, तो आयडिओलॉजिकल हस्तक्षेप पण आहे. आणि म्हणूनच तुम्हाला असं दिसेल ना की वेगवेगळे कुलगुरू जे आहेत ते जर आयडिओलॉजिकल त्यांचे नसतील तर टिकूच दिले जात नाही. आणि म्हणून मग कुलगुरू की अगदी धर्मनिरपेक्षतेची रोज आम्ही शपथ घेतो आणि त्याचबरोबर एक धार्मिक प्रोग्राम विद्यापीठाच्या खर्चानं घेतले जातात, त्या सगळ्या पद्धतीचे प्रोग्राम घेतले जातात आणि अशाच लोकाला जे विद्यापीठामध्ये कुलगुरू म्हणून जे उभा केलं चाललेलं आहे तर याच्याकडनं आपल्याला क्लिअर निर्देश आणि इंडिकेट देत आहेत की त्यांना कशा पद्धतीची शिक्षण व्यवस्था हवी आहे, कशा पद्धतीची मूल्य व्यवस्था हवी आहे आणि त्यासाठी ते अगदी प्रशासकीय व्यवस्था वापरण्यापासून पोलिसाची दमन यंत्रणा, म्हणजे जे एन यू मध्ये काय केलं जात चाललेलं आहे. जे एन यू मध्ये तुम्हाला जेव्हा विद्यार्थी चळवळी ऐकत नाहीत तेव्हा तुम्ही बाहेरचा फोर्स आणून विद्यार्थ्याला मारलं जातं. सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये काय केलं जातं, तुम्ही बाहेरचा फोर्स आणून विद्यार्थ्याला मारहाण केली जाते. आंबेडकर विद्यापीठामध्ये काय केलं जातं, अशा पद्धतीनं बेसिकली फॅसिझमच्या काळामध्ये निर्बुद्धीकरणाची जी चळवळ असते ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना उभारावी लागते आणि विद्यापीठ ही त्याच्यातली खूप मोठा अडसर असतो. आणि म्हणून फॅसिझमनं पहिला हल्ला जो केलेला दिसतोय तो भारतीय समाजाची जी काही थोडीशी एक ज्ञाननिर्मिती जिथून होत होती त्या ज्ञाननिर्मितीवर केलेला आहे आणि म्हणून ती ज्ञाननिर्मिती बंद करण्यासाठी बेसिकली युनिव्हर्सिटीवर हल्ले फॅसिस्ट शक्तीचे सुरू आहेत.
एक मुद्दा इथं जर आपल्या चर्चेमध्ये एक मुद्दा मी मांडतो, ऐंशी पंच्याऐंशीच्या दशकामध्ये तेलंगणामध्ये तेलंगणा त्याच उस्मानिया युनिव्हर्सिटीमध्ये एक जॉर्ज रेड्डी नावाचा एक डाव्या चळवळीतला कार्यकर्ता होता की ज्याचा ज्याची हत्या केली गेली होती आणि त्या हत्येनंतर पीपल्स वॉर ग्रुप, आपण अर्थात तो आपल्या चळवळी चर्चेचा विषय नाहीये, पण त्या चर्चे त्या बाजूला झुकणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण खूप वाढलं होतं.
मोठा का
एक असं निरीक्षण आपण सात वर्षाच्या काळामध्ये किंवा सात वर्षानंतर असं करू शकतो का की रोहितच्या आत्महत्येनंतर ह्या गोष्टीनं किंवा ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये, ह्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या तरुणां तरुणांची भविष्यात किंवा आगामी काळात संख्या वाढली आहे किंवा वाढणार आहे, वाढ वाढू शकते, किंवा ही चळवळ विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या चळवळी अधिक स्ट्रॉंग करण्यासाठी आणखीन काय करता येऊ शकतं?
हे बघा, म्हणजे मुळात कुठल्याही विद्यार्थी चळवळीचे आंदोलन असतील हे भारतीय संविधानाच्या चौकटीतच पुढे गेले पाहिजे, म्हणजे या मताचा मी आहे.
करेक्ट.
तेच एक न्यायिक मार्ग तुम्हाला असतो. पण वेगवेगळे या देशामध्ये विद्यापीठामध्ये कशासाठी असतात, विद्यापीठ हा बेसिकली वेगवेगळ्या चर्चांचे खूप मोठ्या प्रमाणात डिबेट आणि अमरसेन जसं म्हणतात की हा भारत देश जो आहे तो वाद संवाद प्रिय असा भारतीय आहे आणि अगदी गार्गी मैत्रेपासून ते बाकीच्या सगळ्यापर्यंत एक डिबेटची समृद्ध परंपरा अशी सगळी भारतीय समूहाला लागलेली आहे. विद्यापीठ जात आहे तर त्याच्यासाठी तर ही अशा पद्धतीची चर्चा आणि डिस्कशन मधून एक प्रचंड ज्ञाननिर्मिती होत असते ना, त्याच्यासाठी ह्या अशा चळवळी झाल्या पाहिजेत.
आणि असंही सांगितलं जातं की विद्यार्थ्यांनी राजकारणामध्ये पडता कामा नये. पण बेसिकली हे लक्षात येत नाही की जेव्हा तुम्ही विद्यार्थ्यांनी राजकारणामध्ये पडता कामा नये असं जेव्हा म्हणतात ते सुद्धा एक राजकारणच असतं. की देशातली प्रत्येक कृती, तुम्ही जी प्रत्येक कृती करत असता ती एक राजकारणच असते. प्रश्न असा असतो की एक बर्थोल्ट ब्रेख्त नावाचा एक मोठा नाटककार आहे, तो असं म्हणतो की या देशामधला सर्वात निरक्षर कोण असतो, तर ज्याला राजकारण कळत नाही तो या देशातला सर्वात निरक्षर माणूस माणूस असतो.
निरीक्षक असतो.
कारण का राजकारणच हे तुमच्या तुमची फीस ठरवतं, राजकारणच किती महागाई हे ठरवतं, राजकारणच तुमच्या डाळीचा भाव ठरवतं, राजकारणच तुम्ही जे अन्नधान्य खाता त्याचा भाव ठरवतं, राजकारण तुमचं दूध तुमच्या घरात जे येतं ते ठरवतं, याच्या किमती कोण ठरवतं, तर तुमच्या रोजच्या जगण्याला प्रभावित करणारं राजकारणच असतं. त्याच्यामुळं राज विद्यार्थ्यांनी राजकारणामध्ये पडता कामा नये असं जेव्हा म्हटलं जातं हे पण एक राजकारणच असतं. प्रश्न एवढाच असतो की राईट राजकारण कुठलं, मानवी जीवनाला गतिशील बनवणारं राजकारण कुठलं आणि मानवी जीवनाला अगदी आदिमतेकडं अगदी अश्मयुगाकडे घेऊन जाणारं राजकारण कुठलं, हा एवढाच तुम्हाला फरक करायला लागतो. त्याच्यामुळं प्रोग्रेसिव्ह पॉलिटिक्स हे विद्यार्थ्यांनी सतत केलं पाहिजे. त्या आणि त्याच्यासाठीच या जेव्हा विद्यापीठ हे त्याचे ट्रेनिंग सेंटर असतात की पुढचं जे राजकारण करायचं त्याचं ट्रेनिंग सेंटर असतात, आणि त्या सेंटरिंग त्या ट्रेनिंग सेंटरमधून जर तुमचं राजकारण समजणार नसेल, घडणार नसेल, तर मग कुठे तुमचं राजकारण काय म्हणजे दारूच्या दुकानात घडणार आहे का?
हा हा
तुमचं राजकारण कुठे घडणार आहे? विद्यापीठात जर राजकारण करणार नसाल तर तुमचं राजकारण कुठे कुठे घडणार आहे? ही पोरं कुठं कुठं जाणार आहेत ही सगळी पोरं? मग गुन्हेगारी लोक तुमचं राजकारण नॅरेटिव्ह सेट करणार आहेत का? आणि म्हणून देशाचं राजकारण जिथं ज्ञाननिर्मिती होते त्या ज्ञाननिर्मितीच्या सेंटरमधूनच राजकारणाचं नॅरेटिव्ह सुद्धा सेट झालं पाहिजे. आणि युनिव्हर्सिटी त्याच्यासाठी खूप महत्वाच्या गोष्टी असतात. आपल्याकडे अलीकडे विद्यापीठाच्या आणि महाविद्यालयाच्या इलेक्शन्स पण बंद केले गेलेल्या होत्या की विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा, राजकारणामध्ये पडू नये.
हम्म हम्म
हो, पण राजकारण हा पण एक अभ्यासच असतो ना. पण अशा पद्धतीचं एक बाळबोध नॅरेटिव्ह सेट करणं आणि ते विद्यार्थ्यावर काहीतरी एक नीतिमूल्य आणि या सगळ्याबद्दलचं एक असं सगळं उपदेशात्मक जे सगळं सांगणं जे आहे, तर या सगळ्या प्रक्रियेतून अशा पद्धतीचं जे एक अँटी राजकारण म्हणजे मुक्तिदायी राजकारणाचे अँटी राजकारण हे खरं तर प्रस्थापित करण्याचा डाव असतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न, अं, रोहित वेमुलाला न्याय मिळाला सात वर्षानंतर किंवा मिळेल भविष्यात असं तुम्हाला वाटतं?
नाही म्हणजे आता हे समजून घेतलं पाहिजे की रोहित वेमुलाला न्याय मिळणं म्हणजे नक्की काय आहे.
तर बेसिकली Rohith Vemula ज्या गोष्टीसाठी लढत होता त्या गोष्टी पुढे जाणं हाच रोहित वेमुलाला न्याय असेल. मग Rohith Vemula कशासाठी लढत होता? तर Rohith Vemula हा युनिव्हर्सिटीज कॅम्पसमध्ये जे विद्यार्थ्याचं discrimination केलं जातं त्या discrimination च्या विरोधात लढत होता. ते discrimination आज थांबलेलं आहे का? तर उलट ते वाढलेलं दिसतंय तुम्हाला. याचा अर्थ नाही, Rohith Vemula च्या नावानं जो एक ऍक्ट केला पाहिजे असं सगळं सांगत होतं की जिथून हे विद्यापीठ म्हणजे गंमत असेल बघा की जेव्हा रोहित गेला त्या दिवशी रोहित वेमुलानं जे पत्र लिहिलं होतं त्याच्या अगोदर कुलगुरूला एक त्यांनी पत्र लिहिलं होतं. त्या पत्रात तो काय म्हणाला होता की तुम्ही जेव्हा विद्यापीठामध्ये दलित मुलाला ऍडमिशन द्याल त्याचबरोबर त्याला ऍडमिशन देते वेळी एक विषाची पुडी पण द्या आणि त्याला फास आणि जेव्हा तो स्वतःला बाबासाहेब आंबेडकर समजायला लागेल त्यावेळेला त्याला फाशी घेता यावी म्हणून एक दोरी पण द्या. म्हणजे विद्यापीठ दलित विद्यार्थ्यासाठी काय आहेत? हे एक प्रकारच्या छळछावण्या आहेत. पण बाबासाहेब आंबेडकरांनी या विद्यार्थ्याला हा संदेश दिला होता की तुमच्या मुक्तीचा मार्ग इथून जातो आहे, ह्या उच्च शिक्षणातून जातोय आणि म्हणून तिथं धडका दिले जात आहेत. पण दलित विद्यार्थ्याला अशा पद्धतीचे तिथं ते प्रवेशच करता येणार नाही आणि जर प्रवेश केला तिथे ते टिकणार नाहीत आणि टिकले तर त्याला मारलं जातं. ह्या अशा सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत. आणि या सगळ्या संघर्षाच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन की हो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो रोहित बाबासाहेबांनी दिलेला संदेश आणि उच्च शिक्षण हाच एकमेव दलितांच्या मुक्तीचा मार्ग आहे, ह्या दिशेनं जोपर्यंत हा सगळी मुवमेंट जाणार नाही तोपर्यंत रोहितला न्याय मिळाला आहे असं मला वाटत नाही.
तर हे होते केशव वाघमारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो एक संदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि आपल्या मुक्तीचा मार्ग जो आहे तो विद्यापीठांच्या मार्गानेच जातो. पण या शिक्षण संस्थेमध्ये Rohith Vemula सारख्या वेमुला वेमुलासारखे लोकांना किंवा गुणवान विद्यार्थ्यांना अडवण्याचं किंवा थांबवण्याचे थांबवण्याचा प्रयत्न करणारे अनेक स्पीड ब्रेकर या ठिकाणी आहेत. त्या स्पीड ब्रेकरला टाळून पुढं कसं जायचंय, किंवा सात वर्षानंतर आपण जेव्हा रोहितच्या घटनेकडे पाहतो, त्याचं पत्र पाहतो, त्यावेळेला संघर्षाच्या नव्या वेगळ्या वाटा आपल्याला घ्याव्या लागतील किंवा या बाबतीत याच्या बाबतीत घ्याव्या लागतील आणि त्या वाटेनेच आपल्या पुढे जावं लागेल. कारण बाबासाहेब जसं म्हणतात की हाच आपला मुक्तीचा मार्ग आहे. धन्यवाद.